रात्रीपासून मोटर चालू आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे पाणी ऊसाच्या सरीने जात आहे, बघून घ्या. आणि पाणी एकदम असं पद्धतशीर जात आहे ऊसाच्या पुढे, इकडे तिकडे पाणी जात नाही. ज्या सरीचं पाणी त्याच सरीला जाते मित्रांनो, बघून घ्या. तुम्हाला हे कसं वाटतं व्हिडिओ ते आपल्या न- तुम्ही जर नवीन असता तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा जुगाड कुठे भारताच्या बाहेर जाऊ देऊ नका. अशा प्रकारे बघा, जवळपास दहा ते बारा नळ्या चालू आहेत. रात्रीचे बारा वाजता मोटर लावली आहे आणि सकाळी पण चालू आहे मित्रांनो. तसेच आपला ऊस पण बघून घ्या. मित्रांनो, तसंच आपला ऊस पण बघा किती वा- उंच वाढलेला आहे. बघा, ऊसाची उंची बघताल तर खूपच वाटेल तुम्हाला. हे बघा, असं मोबाईल धरत तरी पण बघून घ्या, इकडे पाणी चालू आहे. <coughs> मित्रांनो, आपल्या चॅनलचं नाव आहे शेतकरी बळीराजा. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढू द्या मित्रांनो. बघा, पूर्ण नळ्याने सारखंच पाणी येत आहे मित्रांनो. हा इथं आपला आकडा आहे, इथे बैल बांधलेले आहेत. हे बघा, इथे औत औत आहेत दोन कोळपे. हा इथं गोठा आहे बैलांचा आणि इथे बाजूलाच शेतमाळा म्हणजे ऊस आहे आपला इथे. बघा, हे बघा, पूर्ण लाईन पाणी जात आहे. आणि इकडे पण मित्रांनो बघा, इकडे पण नंतर हे पाणी चेंज केल्यानंतर पलकडे उसाला द्यायचं आहे. मित्रांनो, हे कोणतं झाड आहे तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. इथं जवळच डिप्पी आहे लावलेलं. मित्रांनो बघा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघा मित्रांनो, हा बघा पाणी किती गरम, एकदम गरम पाणी आहे. मित्रांनो, एकदा परत एकदा बघा, हा बघा पाणी खूप गरम आहे.